राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, हे जे काय आंबा पाठीमागचा दिसतोय तुम्हाला, ह्यो बघा उन्हाळ्यात सुद्धा चांगला फुटलाय, म्हणजे मोहर आलाय. आता ह्याला कारण काय आहे माहिती का? हे काय गावरान आंबा नाही, केशर आंबा नाही किंवा रत्नार, आंगडा, लांगडा, आम्रपाली हे असा आंबा नाही. हे वर्षातून दोनदा येणारा आंबा आहे. आता तुम्ही जवळून दाखवतो तुम्हाला हे. आता ह्यो वर्षातून दोनदा येणारा आंबा आहे. आता ह्या वर्षी पहिल्यांदाच फुटलाय. हे बघा तुम्ही किती मस्त फुटलाय. हे बघा. किती मस्त फुटलाय. गेल्या वर्षी थोडासा फुटला होता. आता ह्याची छाटणी कशी घेतली होती, हे जे काय आंबा आहे, हे मधली जी काडी होती का ही आपण कट केली ती फक्त कडी कडीचे, म्हणजे चौकून त्याला असा डेरा डेरा केलाय आणि एकदम चांगला फुटलाय. आता ह्याचे फळे कसे लागतात, काय लागतात त्याचा व्हिडिओ पुन्हा देईन मी तुम्हाला. आता तुम्ही म्हणता हे पहिलाच व्हिडिओ असेल एका दिवशी. बाई, हे आम्रपाली होता तर ह्याचा चांगलं आपलं हे झालंय, पाडायला लागला हे बी, कारण खाली कोया हे पडलेले त्या बाई पाखरांनी खाल्लेलं आहे हे. आता हे वर्षातून दोनदा येणारा आंबा आहे. आता ह्याची चव कशी काय कशी मी व्यवस्थित पुन्हा पिकला हे झाला की पुन्हा मग सविस्तर ह्याची माहिती देईन. आता ही एक आंबा आहे, हे दशेरी, हे काढा, दशेरी सुद्धा घोसायला लागतोय. आणि हे आपलं हे सुद्धा वर्षातून दोनदा येणार आहे बाई. असे वेगवेगळे एकाच बागेत जर आपण वेगवेगळे जर झाडं लावली तर आपल्याला चांगला फायदा होतोय. आता ह्याच्यामुळं काय होतंय माहिती आहे का, वेगवेगळे झाडं लावले ना परपरागीकरण चांगलं होते. कारण माहिती आहे का, केशर आंबा काय माहिती आहे, केशर आंब्यात जर आपण एक ते एक जातीचे आंबे लावले, केशरच लावले तर त्याच्यामुळं त्याची जी काय फळधारणा असते, फळधारणा कमी होती. तर केशर आंब्याचं काय माहिती आहे का, केशर आंबा आहे लाजाळी, लाजाळी म्हणजे त्या वर्गातला आंबा आहे. तर त्याच्या जर समजा आपण एकाच जातीचे जर आंबे लावले, एकाच म्हणजे केशरचे सगळे एका बागेमध्ये जर लावले तर परपरागीकरण व्हायला त्याला लय मोठ्या अडचणी येतात. त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळे एका बागेमध्ये आपल्याला वेगवेगळे आंबे लावायचे आणि त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न चांगलं निघत आहे. तर ह्या वर्षातून जे काय आंबा आहे दोनदा येणारा, तर ह्याची चव ही कशी पुढच्या व्हिडिओमध्ये जसं जसं आंब्याला फळं लागते कसे तुम्हाला तसं तसं दाखवीत चलन. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद. राम.